शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडे जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज होता बघा घरीच, म्हणजे कालच लय कंटाळा आलता, त्याच्यामुळे आज फिरकलीच नाही मी रानाकडं. आणि तसं बी काही एवढं नव्हतं अर्जंट काम, सारं वाढायचं होतं, ते आप्पा दिवसभर ओढत होतं सारं. आणि बाकी काही थोडंसं गवत पाणी काढायचं होतं, ते आत्याबाई गेले 2-4 वाजता, त्याच्यामुळं मग आम्ही होतो घरीच आज, घरचंच मग आवरत होतो. झालं दुपारपर्यंत तर काय घरचं काम जातच, असं शेतात जायचं असलं तर आपलेच पटपट आवरायला लागतं. आणि थोडंसं घरी असलं की निवांत चालतं, तरी पण 11 वाजता आवरतं आपलं सगळं काम. आणि मग आवरल्यानंतर थोडंसं मोबाईलचं थोडंसं काम वगैरे करायचं, थोडंसं शिकते काहीतरी व्हिडिओ एडिटिंग वगैरे, मला थोडंसं ते अवघड जातं आहे, त्याच्यामुळे ते शिकायचं चाललं आहे जरा. आणि परत पोरांना शाळेत वगैरे लावलं आणि नंतर मग आता शाळेतून आल्यानंतर त्यांचं जेवण खावण ह्यातच दिवस जातो या पूर्ण, सारखं हे ते हे ते काम चालूच असते. आणि त्याच्यामुळं मग मी इकडं तिकडं पण काय आज फिरलेच नाही, घरातच होते. कंटाळा आला होता अहो काल खूप. मका टाकली होती त्याच्यामुळं ते हे भरून आलं होतं सगळं. आणि थोडी सोडी नाही मका, 1 एकर टाकली मका दोघं तिघांनीच, त्याच्यामुळं जास्त कंटाळा आला आता. आणि वातावरण एकदम गावाकडचं बघा फ्रेश फ्रेश झालेलं आहे एकदम. आणि इकडं आमच्या नारळाच्या झाडाकडं पण मी आलीच नाही आता ह्या आठवड्यात, कारण तिकडंच सारखं मळ्यातच काम होतं, सारखं त्या रानातच होतं काम. इकडं घराकडं काही टाईमच नव्हता मला बघायला इकडं घरामागं, त्याच्यामुळं काही म्हणलं यावं एकदा एक चक्कर टाकून. परत आता 6 वाजले, स्वयंपाकाला लागायचा वेळ झाला, तर आता स्वयंपाक करायचा. पण म्हणलं यावं जाऊन. इथं कांदा ठेवला ते आपलं थोडंसं जे तसली पत्री निघालेले कांदा असतात ना, ते थोडेसे खराब झाले होते, ते मग नाही दिले आम्ही मार्केटला, ते घरी ठेवले. तर म्हणलं होतील खायला किंवा हॉटेलला वगैरे द्यायला होतील म्हणून ठेवलेले आहेत ते घरी. आणि बाकी तर काय तुम्हाला आपलं इकडलं वातावरण तर माहितीच आहे, एकदम फ्रेश वारं सुटले आणि आभाळ पण निघत आहे, काय माहिती काय होतंय आता तुमच्या इकडं कसा पाऊस आहे काय काय माहिती का आहे का पाऊस. पाऊस तर आता नाही एवढी गरज आपल्याला पावसाची, म्हणजे आमच्या भागात तर नाही गरज, आता तुमच्या भागात काय माहिती, कारण आता ह्याच्या आधीचा जो अवकाळी पाऊस झाला आहे तो भरपूर झालेला आहे पाऊस. आणि मग तो पाऊस भरपूर झाल्यामुळे आता भादव्याचा पाऊस नाही ना, थोडासा कमी पडला तरी चालेल, कारण आता ज्या आम्ही आता काल मका टाकली ना त्या शेतात तळच होतं या पावसानं, तर तिथं त्याच्यामुळं मग नाही काही सांगता येत, पडला तर पडला, नाही नाही पडला त्याचं काय कोणी मालक नाही. अरे असू द्या जाऊ द्या, पडू नाही तर नाही पडू. तर असं चाललेलं आहे आपलं रोजचं काम. कुठं काय मका टाका, कुठं भाजी टाका, कुठं भाजीतलं गवत काढा, भाजी काढा, असं चाललेलं आहे. दररोज कामं चाललेले असतात. एका दिवशी भेटते सुट्टी, एका दिवशी असतो घरी, परत दुसऱ्या दिवशी जायच लागते, असं असते. कधी कधी मग रेग्युलर काम असतं, कधी कधी असतो निवांत, जसं असेल तसं काम करावं लागतं. काय वाजतंय काय माहिती, आवाज येतोय कोणाचा तर काहीतरी कार्यक्रम असेल, जाऊ द्या.
पण तुम्हाला आवाज येतोय का ते सांगा आधी कमेंटमध्ये, कारण तसा आवाज येत नाही. तिकडे चालू आहे जरा आवाज, माझा आवाज येतोय कारण तुमच्यापर्यंत काय माहिती. तर एका दादांनी कमेंट केले वाढदिवसाचे व्हिडिओ बनवायचेत म्हणून. तर मी व्हॉट्सॲप नंबर तुम्हाला तिथं दिलेला आहे व्हिडिओच्या खाली, तुम्ही जिथं कमेंट केली होती तिथं त्या व्हॉट्सॲपवरती तुम्ही फोटो बाळाचे आणि कोणाचा व्हिडिओ बनवायचा त्याचं नाव वगैरे टाका. मी व्हिडिओ बनवते आणि तुम्हाला व्हॉट्सॲपवरती सेंड करते. कसा वाटतोय तो नक्की कमेंटमध्ये सांगा मग. तर असं व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला सांगा, मग आपण तसा एडिट वगैरे करून तुम्हाला देऊयात, प्रयत्न करूयात. काही आपल्या आवाजात बनवायचा, माझ्या आवाजात बनवायचा आहे का गाण्याचा बनवायचा आहे ते पण सांगा, तसं बनवून टाकूया आपण. आता सोशल मीडियामध्ये फेसबुक यूट्यूबवरती अपलोड करायचं आहे का तुम्हाला बनवून द्यायचं आहे ते सांगा असं कमेंटमध्ये. तर चला लवकर कमेंट करा आणि तुम्हाला कोणता व्हिडिओ बनवायचा आहे ते सांगा. त्या दादांसाठी आहे, त्यांनी कमेंट केली होती म्हणून. तसं अजून आपण व्हिडिओ कोणाचे बनवलेले नाही आहेत प्रमोशनचे, तर इथून पुढं जर आले तर बनवूयात, तसा प्रयत्न करूयात. प्रयत्नार्थी परमेश्वर आहेच, आपण प्रयत्न करायला मागे हटायचं नाही आहे, कारण आपली ती प्रवृत्तीच नाही आहे मागे हटण्याची. जेवढं पण येतील पुढं अडचणी ते सगळ्या काढत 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 पुढं जायचं आहे, आपण मागं फिरायचं नाही. आता सुरुवात केली ना शेवटच लावायचा आहे, त्याच्यामुळे मागं फिरायची गॅरंटी हेच नाही. त्याच्यामुळं मग तुमच्याकडे तुम्हाला जे काय वाटेल ते कमेंट करत जावा. तुम्हाला काय चुकत असेल ते बरोबर चुकत असेल काय ते पण सांगत जा, बरोबर असेल ते पण सांगत जा. आणि काही अजून ॲड करायचं आपल्या व्हिडिओमध्ये किंवा आपल्या काय वेगवेगळं ते पण सांगत जावा. तसं पण आपण ट्राय करू, तुमच्या म्हणण्यानुसार पण थोडंसं बघू. कारण काय झालं माहिती आहे का, ह्या आठवड्यात रानातल्या कामामुळे मला कमेंट बघायला वेळ काय भेटला नाही, पण कमेंट तुम्ही छानच केले असतील हे आम्हाला पण माहिती आहे. आणि जे पण कोणी कमेंट वाईट करतात त्यांनी कमेंट पण करू नका आणि व्हिडिओ पण बघू नका प्लीज. आणि जे माझे सगळे सपोर्टर चांगलेच आहेत, जे मला चांगली कमेंट करतात आणि चांगलंच बोलतात त्यांच्यासाठीच मी व्हिडिओ बनवते. तुम्ही ज्यांना वाईट कमेंट करायचे त्यांनी माझे व्हिडिओ नाही बघितले तरी पण चालतील, ओके. आणि तुम्हाला जबरदस्ती पण नाही की माझे व्हिडिओ बघा म्हणून, ज्यांना बघू वाटतात त्यांनीच बघायचेत. आणि ज्यांना खरंच मनापासून आवडतात ह्या शेतकरी ताईचे व्हिडिओ, ज्यांना खरंच आपली शेती आवडते, ज्यांना खरंच आपले गाण्याचे, शेतकरी जोडीचे, माझ्या लेकराबाळांचे व्हिडिओ आवडतात त्यांनीच फक्त बघत जावा, जेणेकरून तुम्हाला बघितल्यानंतर मनाला बरं भारी वाटेल, त्यांनीच बघत जावा. कसं आहे बघितल्यानंतर मला पण वाटलं पाहिजे ना, अरे माझा व्हिडिओ बघितला त्यांना छान वाटलं, असं असं थोडंसं असावं तुमच्या मनात आमच्याबद्दल थोडंसं काहीतरी. तर नक्की सांगा. आणि तसे व्हिडिओ काय आपले एवढे वाईट नसतात की नावं ठेवण्याजोगे. तर तुम्हाला कसे वाटतात नाही मला माहीत, ज्यांना ज्यांना चांगले वाटतात त्यांची मला नावं पण माहीत आहेत, ते माझे सपोर्टर चांगले आहेत ते पण मला माहीत आहे. आता ज्यांना नाही वाटत ते जाऊ दे, त्यांचा विचारच आपण करत नाही. त्यांचा विचार केला तर तुमच्यासाठी आपण व्हिडिओ बनवू शकणार नाही आणि त्यांचा विचार करून आपण पुढं पण जाणार नाही. कारण आपण पुढं जाताना मागे पाय ओढणारे असतात, नावं ठेवणारे असतात, निंदा करणारे असतात आणि ते लोक असल्याशिवाय पण आपण पुढं जात नाही. महत्त्वाची गोष्ट. त्याच्यामुळे त्या लोकांकडं आपण लक्ष द्यायचं नाही. तुम्ही किती पण नावं ठेवा आणि किती पण कमेंट करा, जाऊ द्या. तुमच्याकडे लक्ष दिलं तर आम्ही पुढे जाणार नाही का हो? ज्यांना पण व्हिडिओ आवडतात त्यांना सांगते. तर चला आपण अशीच प्रगती करत राहू, ते अशीच कमेंट करत राहतील. बाय बाय सर्वांना. आणि व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.